कारण की त्या बीजेपी सरकार मधले जे काही असतील ते सर्व नरेंद्र बाप आहेत परंतु आमचा एकच आहे तो म्हणजे शेतकरी राजा आणि कालच्या वक्तव्यामध्ये बबनराव लोणीकर बोलत असताना म्हटले की तुमच्या बाप आम बापाला आमच्या बापाने सहा हजार पेरणीसाठी दिले त्यात बबनराव लोणीकरांच्या बापा आमच्या बापाला बापा फक्त सहा हजार दिले पण आमच्या बापांनी तुमच्या बापाला बाप्पा आमचा एक शेतकरी एक हळदाची पेरणी करीत असेल तर त्याच्यासाठी चाळीस हजार रुपये खर्च करावा लागतात आणि या चाळीस हजार रुपयाचा खर्च

जनतेच्या माध्यमातून सांगायचं तुम्हाला प्रत्येक घरामध्ये जर कपड्याचा विचार केला तर प्रत्येक घरात एका व्यक्तीला पाच हजाराचे कमीत कमी कपडे लागत आहेत आणि एका कुटुंबात पाच व्यक्ती जर म्हटला तर या पाच व्यक्तीची पंचवीस हजार रुपयाची खरेदी होती आणि कपड्यावर जर बघायला गेलं तर पंचवीस टक्के जीएसटी लावलेली आहे बाबनराव आणि या पंचवीस टक्क्याचा हिशोब करायला गेला तर एका कुटुंबाकडून वारा वर्षाला जी तुमचा लाभ घेत हे आमच्या बापांचं दुखणं आहे अरे तुम्हाला तुमचा कसा हा हजार रुपये फी करण्याची गरज नाही बबनराव आमच्या बाबाच्या मालाला भाव द्या अरे ज्या वेळेस तुमचं सरकार सांगत फिरत होतं ज्या वेळेस तुम्हाला सत्ते देण्याच्या अगोदर चार हजाराचा भाव सोयाबीनचा आम्ही आठ हजार करू अरे त्यावेळेस मी चार हजारच होता आणि आज मी आठ चार हजारच आहे हे तुमचे बोलणे सोबत नाही राव बांधवांना प्रतिनिधी असेल जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल विधानसभा असेल लोकसभा असेल तिथं उच्च शिक्षित लोकप्रतिनिधी प्रतिनिधी पाठवता आला पाहिजे आणि त्यामुळं गोष्टी आपल्याला ऐकायला भेटणार नाही वक्तव्य केलेलं आहे जे काही लाडकी बाई तुमच्या बाईला तुमच्या बापाला तुमच्या बायकोला तुमच्या बहिणीला हे वक्तव्य आम्ही वापरणार नाही कारण की आम्ही लोकशाहीला मानणारे लोक आहोत आम्ही आदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या मानणारे लोक आहोत म्हणून या सगळ्या काही गोष्टी आम्ही करणार नाहीत आम्हाला तुमच्यापेक्षाही खालच्या स्तराला जाऊन बोलता येते तरी पण आम्ही असे वक्तव्य करणार नाहीत एवढं बोलतो आणि तुम्हाला त्या सर्व पक्षाच्या संघटनेच्या माध्यमात एवढं सांगू इच्छितो तुम्ही जर माझ्या शेतकरी बापाची मागे बापी मागितली नाही तर भविष्यामध्ये तुम्हाला फिरणं हे अवघड होईल हे लक्षात घेतलं पाहिजे एवढं बोलतो सांगतो पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सर्टिफिकेटच्या माध्यमातून एम आय माध्यमातून निरुष्ठ पक्षाच्या माध्यमातून